नमस्कार, Info-Motiv चॅनलवरती पुन्हा एकदा आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. Maharashtra तील विरोधकांच्या छातीचा धडका भरवणारा असा जबरदस्त निकाल Maharashtra तील मतदारांनी दिलेला आहे. 288 जागा असणाऱ्या विधानसभेमध्ये एकट्या महायुतीला एकतर्फी निर्णय त्यांनी दिलेला आहे. भारतीय जनता पक्ष हा 132 ठिकाणी, तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना 57 ठिकाणी आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष 41 जागा मिळवून तिसऱ्या क्रमांकावरती आलेला आहे. आणि ह्या तिघा जणांनी न भूतो न भविष्यती असा नेत्रदीपक विजय मिळवलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा तर भारतीय जनता पक्षाचे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे शिवसेनेचे एकनाथ शिंदे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार या सगळ्या जणांचं निवडणुकीसाठी ज्यांनी मेहनत घेतली त्या तमाम नेते मंडळींचं आणि कार्यकर्त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. उद्या सोमवारी मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती या नवीन सरकारचा शपथविधी होईल आणि त्यावेळी Maharashtra चा मुख्यमंत्री कोण असेल या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. मात्र हा जो नेत्रदीपक विजय का मिळवलेला आहे याच्या मागची नेमकी कारणं कोणती आहेत हेही आपण बघूया. महायुतीचा जो महाविजय झालेला आहे यामध्ये 5 महत्त्वाचे फॅक्टर आहेत आणि सगळ्यात पहिला फॅक्टर म्हणजे लाडकी बहीण. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं होतं आणि त्यानंतर लगेचच युतीने आपलं डॅमेज कंट्रोल करायला सुरुवात केली होती आणि त्याच दृष्टीने त्यांनी लाडकी बहीण ही योजना Maharashtra मध्ये आणली आणि ती तुफान यशस्वी ठरली. विरोधकांनी सांगितलं की हा निवडणुकीपुरताच एक जुमला असेल, मात्र युती सरकारने ऑक्टोबर महिन्यातच नोव्हेंबरचा सुद्धा हप्ता त्या महिलांच्या बचत खात्यामध्ये पाठवला आणि याचा खूप मोठा इफेक्ट या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येतोय. जवळपास 2 करोड 40 लाख महिलांना सरळ सरळ या योजनेचा फायदा झालेला आहे आणि मतदानाची जी आकडेवारी आहे ती म्हणजे 3 करोडपेक्षा जास्त महिलांनी यावेळी मतदान केलेलं आहे. याचाच अर्थ मागच्या ज्या निवडणुकीमध्ये मतदान झालं होतं महिलांचं त्या तुलनेमध्ये 60 लाख जास्त महिलांनी हे मतदान केलेलं आहे. दुसरा जो महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. संघाचे जवळपास 40 हजारांपेक्षाही जास्त स्वयंसेवक या निवडणुकीमध्ये अगदी झोकात उतरलेले होते. त्यांनी प्रत्यक्ष मतदारांच्या घरी जाऊन त्यांच्याशी संपर्क ठेवला होता. एवढंच नव्हे तर प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी सुद्धा त्यांना घरातून मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी सुद्धा गळ घातली होती आणि ह्या सगळ्याचा अपेक्षित परिणाम आपल्याला मतदानामध्ये दिसून येतोय. मतदानाची ती एकंदरीत टक्केवारी वाढलेली आहे. यामध्ये कुठेतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांचा खूप मोठा हातभार आहे. महायुतीच्या या प्रचंड मोठ्या विजयामध्ये महत्त्वाचा ठरलेला तिसरा फॅक्टर म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण. सज्जाद नोमानी यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी संपूर्ण मुस्लिम समाजाला आवाहन केलं होतं की एकूण एक सगळ्या लोकांनी महाविकास आघाडीला मतदान करायचं. अगदी त्यांचा MIMचा उमेदवार जो होता, पूर्वीचं औरंगाबाद आणि नवीन संभाजीनगर, तेथे उभे राहिलेले इम्तियाज जलील यांना सुद्धा मतदान करायचं नाही आणि सगळी आपली मतं जी आहे ही आघाडीच्या पारड्यामध्ये टाकायची. त्याचप्रमाणे उलेमा बोर्डाने आपल्या 17 मागण्यांचं एक निवेदन महाविकास आघाडीला दिलं होतं आणि यातली प्रमुख मागणी होती ती म्हणजे वक्फ बोर्डच्या विधेयकाला कडाडून विरोध करण्याची. युती सरकारने या गोष्टीचा खुबीने वापर केला. त्यांनी सुरुवातीला बटेंगे तो कटेंगे ही घोषणा दिली, मात्र ही घोषणा चालत नाही हे लक्षात आल्यावरती पंतप्रधान महोदयांनी एक है तो सेफ है ही घोषणा दिली आणि ती लोकांच्या चांगलीच पचनी पडली. 6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांची एक गठ्ठा मतं ही महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये गेली होती आणि म्हणूनच युतीने अतिशय खुबीने आपल्या या धार्मिक ध्रुवीकरणाच्या अस्त्राचा छान वापर केलेला आहे आणि मतदानाची जी टक्केवारी वाढलेली आहे सगळ्याच ठिकाणी, त्यामध्ये कुठेतरी हे धार्मिक ध्रुवीकरण जे आहे ते सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. महायुतीच्या विजयाचं चौथं जे महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे मायक्रो प्लॅनिंग. 3 पक्ष जरी असले तरी सुद्धा प्रत्येक ठिकाणी उमेदवार किती सशक्त आहे, तो निवडून येण्याची किती शक्यता आहे, या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थितपणे वापर केला गेला. ज्या ठिकाणी एखादा मतदारसंघ हा एकनाथ शिंदेच्या पारड्यात गेलेला आहे आणि त्यांच्याकडे जर सक्षम उमेदवार नाहीये तर भारतीय जनता पक्षाने आपला उमेदवार दिलेला आहे. तर अशा रीतीने त्यांनी व्यवस्थितपणे प्लॅनिंग करून जिंकून येणारे उमेदवारच त्या त्या मतदारसंघामध्ये दिले आणि त्याचा अपेक्षित परिणामही आपल्याला दिसतोय. आणि महायुतीच्या या विजयातला पाचवा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे महाविकास आघाडीचा फाजील आत्मविश्वास, मुख्यमंत्री पदाची लालसा. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा मुद्दा अतिशय व्यवस्थितपणे अधोरेखित केला होता. लोकसभेमध्ये विजय मिळवल्याच्या नंतर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडायला लागली. त्यांचे वाचाळवीर आणि त्यांनी निवडणुकीच्या तिकीट वाटपामध्ये खूप मोठा घोळ करून ठेवला होता. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये काँग्रेसला अनुकूल परिस्थिती होती, त्या जागा जर काँग्रेसला दिल्या असत्या, पश्चिम Maharashtra मध्ये शरद पवारांना आणि उर्वरित Maharashtra, त्याचप्रमाणे मुंबई, मुंबईचे उपनगर आणि कोकण या ठिकाणी जर शिवसेनेने लक्ष केंद्रित केलं असतं आणि महाविकास आघाडी म्हणून त्यांनी जर ही निवडणूक एकत्रितपणे लढली असती तर आज निकाल थोडेसे वेगळे दिसले असते.
काँग्रेसचे सलग 8 वेळा निवडून आलेले बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माणिकराव ठाकरे, संग्राम थोपटे, यशोमती ठाकूर यासारखे अनेक दिग्गज नेते या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. नाना पटोले जेमतेम 500 मतांनी निवडून आलेले आहेत. नवीन सरकार स्थापनेमध्ये माझ्या पक्षाची खूप मोठी भूमिका असेल असं सांगणारे नवनिर्माणवाले 0 जागेवरती घरात बसलेले आहेत. वंचित आघाडीला सुद्धा आपलं खातं उघडता आलेलं नाहीये. जेमतेम 3 अपक्ष कसे तरी निवडून आलेले आहेत आणि संपूर्णपणे Maharashtra च्या विधानसभेमध्ये युतीने एक हाती आपली सत्ता स्थापन केलेली आहे. या निर्विवाद विजयाच्या नंतर Maharashtra चा मुख्यमंत्री कोण या विषयाकडे आपण बघूया. सगळ्यात पहिला जो क्लेम आहे तो सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा, कारण त्यांना जेमतेम 2.5 वर्षाची टर्म मिळालेली आहे आणि त्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी अतिशय छान पद्धतीने या Maharashtra चं नेतृत्व केलेलं आहे. खास करून शिवसेना फुटीच्या नंतर खरी शिवसेना ही आपलीच आहे हे लोकांच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाला 100% मार्क मिळतील. महाविकास आघाडीच्या एकत्रित जागा जेवढ्या आहेत ना त्यापेक्षा जास्त जागा एकट्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या आहेत. त्यामुळे सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात क्लेम हा शिंदेंचाच लागतो. युतीमधल्या सगळ्यात मोठ्या पक्षाला मुख्यमंत्री पद मिळेल अशी कोणतीही चर्चा निवडणुकीच्या अगोदरही झालेली नव्हती. त्यामुळे आपणही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहोत हे एकनाथ शिंदेंनी नकळतपणे का होईना जाहीर केलेलं आहे. दुसरे उपमुख्यमंत्री जे आहेत अजित पवार, त्यांच्यासाठी हा विजय हा संस्मरणीय आहे आणि उपमुख्यमंत्री पदावरतीच ते समाधानी होतील, कारण एक संपूर्ण पक्ष आता त्यांच्या हातामध्ये आलेला आहे. त्यांची नवीन ओळख या Maharashtra ला मिळेल आणि म्हणूनच ते सध्या तरी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये नाहीत. मात्र दिल्लीवरनं जर काही निर्णय झाला तर हा चमत्कारही होऊ शकतो. उद्या अजित पवार सुद्धा मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊ शकतात. पण हे जरी एका बाजूला खरं असलं तरी भारतीय जनता पक्षाने एकट्याने 132 जागा या विधानसभा निवडणुकीमध्ये जिंकलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा जो क्लेम आहे तो सगळ्यात मोठा आहे. या संपूर्ण निवडणुकीचं जे प्लॅनिंग होतं त्याचं सगळ्याचं नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. त्यांनी संपूर्ण Maharashtra हा पिंजून काढला होता आणि म्हणूनच ते मुख्यमंत्री पदाचे प्रमुख दावेदार ठरतात. उद्या जर त्यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली तर कुणालाच त्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री पदासाठी भारतीय जनता पक्ष हा धक्कातंत्राचा वापर करत असतो. एकनाथ शिंदे यांना सुद्धा अशाच धक्कातंत्राने मुख्यमंत्री पद मिळालेलं होतं. इतर राज्यामध्ये जर आपण नजर टाकली तर तिथे मुख्यमंत्री पदाचे जे संभाव्य उमेदवार होते त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्याच कुणाच्या तरी गळ्यामध्ये ही मुख्यमंत्री पदाची माळ पडलेली आपण बघितलेली आहे. आणि जर तसं होणार असेल तर मग Maharashtra मध्ये गिरीश महाजन, चंद्रकांत दादा पाटील, आशिष शेलार किंवा मग अगदी विनोद तावडे सुद्धा Maharashtra चे मुख्यमंत्री होऊ शकतात. पण सध्या तरी या महायुतीला तो विजयाचा आनंद सेलिब्रेट करू दे. येत्या काळामध्ये महायुती ही Maharashtra तील जनतेच्यासाठी, त्यांच्या विकासासाठी, कल्याणासाठी अनेक योजना आणि विकास कामं नक्की करतील. त्यांना त्यांच्या नवीन कारकिर्दीसाठी Info-Motiv चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.